हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्पर्धा परीक्षा गणित यामध्ये एक जो घटक आहे लसावी आणि मसावी, तर तो घटक आणि त्याच्यावर आधारित काही प्रश्न आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोडवून घेऊया. तर स्पर्धा परीक्षा गणित या विषयामध्ये जे प्रश्न असतात ते गणितावर जे आधारित घटक आहेत त्याच्यावर आधारित असतात. त्याच्यामधले बेसिक कन्सेप्ट वापरून आपल्याला ते उदाहरणं सोडवायची असतात. त्यामुळं कुठलाही घटक असू दे स्पर्धा परीक्षा गणित या विषयामधला, तो आपण समजून घेणं सगळ्यात अगोदर गरजेचं आहे. एकदा का ती संकल्पना समजली की मग त्याच्यावर प्रश्न कशाही पद्धतीने विचारले तर आपण त्यावर विचार करू शकतो, तो सोडवण्याचा प्रयत्न करू शकतो. त्यामुळं कुठल्याही टिप्स अँड ट्रिक्स प्रत्येक प्रश्नासाठी शोधत बसण्यापेक्षा किंवा ते लक्षात ठेवण्यापेक्षा त्या संकल्पना आपण समजून घ्यायच्या, जेणेकरून त्या संकल्पनाचा उपयोग करून त्याच्यावर आधारित प्रश्न आपण सोडवू शकतो, त्यासाठी प्रयत्न करू शकतो. तर तसाच आजचा हा घटक आहे लसावी आणि मसावी. तर त्याच्यामध्ये हे जे दोन घटक आहेत मसावी आणि लसावी, तर त्यांचा पहिल्यांदा आपण अर्थ समजून घेऊया. याच्यामध्ये मसावी म्हणजे म म्हणजे महत्तम, सामायिक आणि विभाजक, म्हणजे अशी मोठ्यात मोठी संख्या, ज्या काही संख्या आपल्याला दिली असतील दोन किंवा तीन, तर त्या तीन संख्यांच्यासाठी अशी जी कोणती मोठ्यात मोठी संख्या असेल ज्या संख्येनं त्या सगळ्या संख्यांना भाग जाईल ती संख्या म्हणजे मसावी. उदाहरणार्थ समजा अठरा आणि बारा या दोन संख्या आपल्याला दिलेल्या आहेत, तर ह्या दोन संख्यांच्यासाठी अशी मोठ्यात मोठी संख्या कोणती आहे ज्या संख्येनं या दोन्ही संख्यांना भाग जाईल, तर अशी संख्या आहे सहा. त्यामुळे या दोन्हीचा मसावी सहा. म्हणजे आपण अठरा आणि बारा यांचे सर्व असामायिक अवयव पाडून नंतर त्यांचा गुणाकार करून तो मसावी काढू शकतो, त्यांच्यामधला सामायिक घटक घेऊन. पण ती झाली गणितामधली पद्धत किंवा ते झालं सूत्र. तर त्या सूत्राच्याही पलीकडे जाऊन आपल्याला ही संकल्पना समजणं गरजेचं आहे. तर मसावी म्हणजे हे ज्या कुठल्या आपल्याला संख्या दिलेल्या आहेत, समजा इथं आणखी एक संख्या आपल्याला दिली असेल, समजा आणखी एक संख्या दिलेली चोवीस, तर आता ह्या तीन संख्यांच्यासाठी मोठ्यात मोठी संख्या कोणती आहे ज्या संख्येने या तिन्हींना भाग जाईल, तर ती पुन्हा एकदा सहाच आहे. म्हणजे ह्या तिन्ही संख्यांचा मसावी सहाच येणार आहे. मग ह्या तीन संख्यांना दोन सुद्धा भाग जातोय, दोनच्या पाड्यामध्ये अठरा आहे, दोनच्या पाड्यामध्ये बारा आहे, दोन न चोवीसला भाग जातोय, पण ती मोठ्यात मोठी संख्या नाही, कारण दोनच्या पेक्षा सुद्धा मोठी संख्या सहा आहे. किंवा अठरा, बारा आणि चोवीसला तीन पण भाग जातोय, पण तीन हा त्याचा मसावी नाही, कारण त्याच्यापेक्षा सुद्धा मोठी संख्या सहा. आता सहा पेक्षा आणखी कोणती मोठी संख्या नाही ज्या संख्येने या तिन्हींना भाग जाईल, त्यामुळं यांचा मसावी सहा. तर ही संकल्पना मसावीशी संबंधित. आता लसावी म्हणजे काय, तर लघुत्तम सामायिक विभाज्य, म्हणजे अशी लहानात लहान संख्या ज्या संख्येला त्या ज्या दिलेल्या तीन संख्या आहेत त्या सगळ्यांनी भाग जाईल, म्हणजे त्याचा लसावी. म्हणजे इथं जर समजा आपण असं एखादं उदाहरण घेतलं चार आणि सहा, तर या दोन संख्यांच्यासाठी अशी कोणती लहानात लहान संख्या आहे ज्या संख्येला या दोन्ही संख्यांना भाग जाईल असा प्रश्न. मग आता चारच्या पटीतल्या संख्या जर आपण शोधल्या तर चार, चार दोन्ही आठ, चार त्रिक बारा, चार चौक सोळा, सहाच्या पटीतील संख्या सहा, सहा दोन्ही बारा, सहा त्रिक अठरा, सहा चौक चोवीस, तर ह्या पटीतल्या संख्या आहेत. आता ह्या दोन्हीच्या मध्ये सगळ्यात अगोदर संख्या कोणती येते तर बारा. याचा अर्थ बारा ही संख्या अशी आहे जी लहानात लहान आहे आणि त्या दोन्ही संख्यांना चार आणि सहा न भाग जातोय, म्हणून या दोन्हींचं लसावी होईल बारा. तर ह्या दोन संकल्पना आहेत मसावी आणि लसावीशी संबंधित. याचा आपल्याला उपयोग करून काही उदाहरणं सोडवायची आहेत. तर काही प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये आता इथून पुढे पाहूया. पण सगळ्यात अगोदर ही संकल्पना समजणं गरजेचं आहे, तर आपण त्याच्यावर आधारित जी उदाहरणं आहेत ती सोडवू शकतो. आता ती उदाहरणं सोडवत असताना आणखी एक सूत्र आपण इथे लक्षात ठेवूया, कारण लसावी आणि मसावी काढताना आपण दोन प्रकारचे अवयव शोधतो. म्हणजे लसावी आणि मसावी शोधताना आपण असामायिक अवयव आणि सामायिक अवयव हे शोधत असतो. तर त्याच्यामध्ये असामायिक जे अवयव असतात तर त्या असामायिक अवयवांचा जो गुणाकार आहे तो गुणाकार बरोबर लसावी छेद मसावी. इथं एक लॉजिक आपण असंही लक्षात ठेवू शकतो की लसावी हा नेहमी मसावीपेक्षा मोठा मोठा असतो. म्हणजे कुठल्याही दोन किंवा तीन संख्या आपल्याला दिली असतील आणि त्यांचा आपण मसावी काढला आणि लसावी काढला तर आपल्या एक लक्षात येईल की लसावी हा नेहमी मसावीपेक्षा मोठा असतो. त्यामुळे हे सूत्र लक्षात ठेवताना आपण ते लॉजिक सुद्धा लक्षात ठेवू शकतो की लसावी छेद मसावी बरोबर असामायिक अवयवांचा गुणाकार. तर हे एक सूत्र आपण तिथे लक्षात ठेवू शकतो ज्याचा उपयोग आपल्याला ते उदाहरण सोडवताना होऊ शकतो. आता आपण ह्याच्यावर आधारित काही प्रश्न पाहूया. हा पहिला प्रश्न, दोन संख्यांचा लसावी नव्वद व मसावी पंधरा आहे तर त्या संख्या कोणत्या? त्या स्पर्धा परीक्षेमध्ये हा जर प्रश्न असेल तर त्याच्यासाठी चार पर्याय आपल्याला दिलेले असतील. पण गणित या विषयामधले प्रश्न सोडवत असताना एक नेहमी लक्षात ठेवायचं की जो काही प्रश्न असेल तर त्या प्रश्नाचं पहिल्यांदा आपण उत्तर मिळवायचं आणि मग पर्यायामध्ये पाहायचं ते उत्तर कुठं आहे. पहिल्यांदा पर्याय पाहून मग उत्तर आपण ठरवायचं नाही. तर पहिल्यांदा हे एक उदाहरण दिले ते आपण सोडवूया. पहिल्यांदा ह्या प्रश्नामध्ये आपल्याला लसावी दिलेला आणि मसावी दिलेला आणि प्रश्न विचारला त्या संख्या कोणत्या, म्हणजे दोन संख्या देऊन त्याचा लसावी काढा किंवा मसावी काढा असा प्रश्न नाही, तर उलट प्रश्न आहे. म्हणजे लसावी आणि मसावी दिलाय त्यावरून आपल्याला संख्या काढायची. तर ह्याच्या अगोदर आपण जे सूत्र पाहिलं असामायिक अवयवांचा गुणाकार, तर त्या सूत्राचा आपल्याला इथं उपयोग करता येईल. म्हणजे असामायिक अवयवांचा गुणाकार बरोबर लसावी छेद मसावी हे सूत्र आहे. म्हणजे आता या प्रश्नामध्ये आपल्याला मसावी आणि लसावी दिलाय त्याच्यावर आपण हे काढू शकतो असामायिक अवयवांचा गुणाकार. या सूत्रात आपण किमती ठेवूया. लसावी दिलाय नव्वद छेद मसावी आहे पंधरा. जर इथं नव्वदला पंधरानं भाग घालवला तर पंधरा सत्तर नव्वद, सहाचा भाग जाईल. मग हे सहा काय मिळालं आपल्याला, तर हे जे त्याचे असामायिक अवयव असणार आहेत त्यांचा हा गुणाकार आहे. मग आता ते असामायिक अवयव ह्यांचे कसे शोधायचे, म्हणजे सहाचे आपल्याला असे अवयव काढायचे आहेत ज्यांच्यामध्ये कॉमन काय नसलं पाहिजे, कारण हे दोन अवयव आहेत ते असामायिक आहेत. म्हणजे इथं दोन गुणिले तीन हे अशा पद्धतीने आपण लिहू शकतो, कारण दोन आणि तीन यांच्यामध्ये सामायिक काहीच नाही, पण त्यांचा गुणाकार मात्र सहा आहे, म्हणजे सहाची फोड आपण दोन गुणिले तीन अशी करू शकतो. मग त्या संख्या दोन आणि तीन असा अर्थ होतो का? तर नाही, कारण हे असामायिक अवयव आहेत. आपल्याला विचारल्या त्या दोन संख्या. आता इथं मसावी म्हणजे महत्तम सामायिक विभाजक आहे, म्हणजे अशी मोठ्यात मोठी संख्या ज्या संख्येनं त्या दोन्हीला भाग जाईल. मग आता हे असामायिक अवयव आहेत, मग पंधरा मसावी आहे, तर त्या पंधराला ह्या पहिल्या असामायिक अवयवानं जर गुणलं तर उत्तर मिळेल तीस. त्या पंधरालाच जो मसावी आहे त्याला दुसऱ्या असामायिक अवयवानं गुणलं तर पंधरा गुणिले तीन उत्तर मिळेल पंचेचाळीस. तर ह्या त्या दोन संख्या ज्यांचा लसावी नव्वद आहे आणि ज्यांचा मसावी पंधरा आहे, जर आपण टॅली केलं तर आपल्या लक्षात येईल की तीस आणि पंचेचाळीसचा लसावी नव्वद येईल आणि त्यांचा मसावी पंधरा येईल. तर हे आपलं उत्तर की त्या दोन संख्या आहेत तीस आणि पंचेचाळीस. तर हे अशा पद्धतीने आपण त्या सूत्राचा उपयोग करून ह्या घटकावर आधारित जे प्रश्न आहेत त्यांची उत्तर मिळवू शकतो. तर ह्याच पद्धतीचा आणखी एक प्रश्न बघू आपण. तर हा आणखी एक प्रश्न मसावी आणि लसावीवर आधारित आहे. याच्यामध्ये या प्रश्नामध्ये सुद्धा लसावी आणि मसावी आपल्याला दिलेला आहे, पण डिरेक्टली लसावी आणि मसावी न देता लसावी आणि मसावी यांच्यामधले रिलेशन आपल्याला दिले, त्याच्यावरून त्या संख्या शोधायच्या. म्हणजे प्रश्न असा आहे, दोन संख्यांचा लसावी हा त्यांच्या मसावीच्या बारा पट आहे, जर मसावी बारा असेल तर त्या संख्या कोणत्या? म्हणजे त्या ज्या दोन संख्या आहेत त्यांचा मसावी आपल्याला दिला आहे आणि लसावी त्या मसावीच्या बारा पट आहे, म्हणजे लसावी आपण त्याच्यावरून काढू शकतो. म्हणजे इथं मसावी आपल्याला ह्या प्रश्नात दिलेलाच आहे, तो दिलाय बारा. मग त्याच्यावरून आपण लसावी काढू शकतो जो मसावीच्या बारा पट आहे. मग मसावी बारा आहे, त्याची बारा पट म्हणजे त्याला पुन्हा बारा गुणावं लागेल, बारा गुणिले बारा उत्तर मिळेल एकशे चव्वेचाळीस. हा झाला लसावी, हा मसावी आपल्याला दिलेलाच आहे. आता मगाशी जे आपण सूत्र वापरलं असामायिक अवयवांचा गुणाकार, तर त्याच सूत्राचा इथं आपण उपयोग करू शकतो. तर ते सूत्र पुन्हा एकदा आपण लिहूया, लसावी छेद मसावी. मग लसावी एकशे चव्वेचाळीस काढले आपण, छेद मसावी आपल्याला बारा दिलाय. मग एकशे चव्वेचाळीसला जर बारानं आपण भागलं तर बारा एके बारा, दोन शिल्लक राहतील, बारा दोन्ही चोवीस, म्हणजे असामायिक अवयवांचा गुणाकार येईल बारा. तर हा गुणाकार आहे असामायिक अवयवांचा, याचा अर्थ ते जे दोन असामायिक अवयव आहेत जे या दोन संख्यांच्या मध्ये कॉमन नसतील ते शोधायचं असेल आपल्याला तर याची आपल्याला फोड करावं लागेल. बाराचे आपण अशा दोन संख्या त्याची फोड आपण करू शकतो की त्यांचा गुणाकार बारा आला पाहिजे, पण ते या दोन्ही संख्या असामायिक असल्या पाहिजेत, म्हणजे त्याच्यामध्ये कॉमन काही नसलं पाहिजे. अशी एकच जोडी आपल्याला मिळेल तीन आणि चार. प्रश्न असा येईल की ह्या बाराचे सहा गुणिले दोन असे सुद्धा फॅक्टर्स पडतात, असे सुद्धा अवयव पडतात, पण हे त्याचे असामायिक अवयव होऊ शकत नाहीत, कारण सहा आणि दोन मध्ये दोन हा फॅक्टर कॉमन आहे, त्यामुळे हे त्याचे सामायिक अवयव झाले. याच्यामध्ये काही ना काही सामायिक आहे. म्हणजे तीन आणि चार ह्याच दोन संख्या अशा आहेत ज्यांच्यामध्ये कॉमन काहीच नाही एक सोडून, त्यामुळं ह्या बाराचे फॅक्टर्स असेच पडतील तीन गुणिले चार, म्हणजे ते असामायिक अवयव तीन आणि चार आहेत. आता मसावी आपल्याकडे बारा, हे दोन असामायिक अवयव आहेत, त्यावरून आपण दोन संख्या काढू शकतो. म्हणजे बारा गुणिले पहिला असामायिक अवयव तीन, छत्तीस ही पहिली संख्या मिळाली. त्याच पद्धतीनं बारा गुणिले दुसरा असामायिक अवयव चार, बारा चौक अठ्ठेचाळीस. तर ह्याच या दोन संख्या की ह्या प्रश्नामध्ये जी काही माहिती आपल्याला दिलेली आहे त्या दोन संख्या आहेत छत्तीस आणि अठ्ठेचाळीस, म्हणजे या दोन्हीचा मसावी बारा मिळेल आणि या दोन्हींचा लसावी एकशे चव्वेचाळीस मिळेल. तर ह्या पद्धतीनं काही वेळेला सरळ सरळ मसावी किंवा लसावी न देता त्यांच्यामधला संबंध सुद्धा दिलेला असू शकतो. मग आपल्याकडे जर बेसिक माहिती असेल तर त्यावरून ह्या प्रश्नांची उत्तर आपण मिळवू शकतो. तर पुढचा आणखी एक प्रश्न बघूया, त्याच पद्धतीचा आहे. दोन क्रमवार विषम संख्यांचा लसावी एकशे पंच्याण्णव आहे, तर त्या दोन विषम संख्यांच्या दरम्यान असणारी समसंख्या कोणती? म्हणजे दोन विषम संख्या आहेत आणि त्यांच्या दरम्यान एकच सम कुठली तरी संख्या असणार आहे, तर ती समसंख्या कोणती असा हा प्रश्न विचारला. म्हणजे ती समसंख्या जर आपल्याला शोधायची असेल तर त्याच्या अगोदरची आणि त्याच्या नंतरची एक संख्या ज्या विषम संख्या आहेत त्या आपल्याला शोधायच्या. मग ह्याच्या अगोदर जी उदाहरण आपण दोन सोडवली त्याच्यामध्ये लसावी आणि मसावी आपल्याला दिला होता, त्याच्यावरून आपण असामायिक अवयव काढले होते आणि त्याच्यावरून त्या दोन संख्या शोधल्या होत्या. इथं आपल्याकडे लसावी दिला आहे पण मसावी आपल्याला दिलेलाच नाही, मग तरी सुद्धा आपण त्या सूत्राचा तिथं उपयोग करू शकतो. आता इथं एक लॉजिक आपण असं वापरायचं आहे की ह्या दोन संख्यांचा लसावी तर आपल्याला दिला आहे जो एकशे पंच्याण्णव आहे, आपल्याला फक्त शोधायचा आहे मसावी जो ह्या प्रश्नात दिलेला नाही. पण ह्याच प्रश्नात एक हिंट आपल्याला अशी दिली, दोन क्रमवार विषम संख्या, म्हणजे एक संख्या समजा पाच असेल तर दुसरी संख्या सात, किंवा एक संख्या अकरा असेल तर दुसरी संख्या तेरा, कारण क्रमवार येणारे विषम संख्या आपल्याला दिलेली आहे. मग कुठल्याही दोन क्रमवार येणाऱ्या विषम संख्यांच्या मध्ये कॉमन फॅक्टर काहीच नसतो एक सोडून, याचा अर्थ त्यांचा मसावी हा नेहमी एकच असणार आहे. म्हणजे इथं मसावी जरी दिलेला नसला तरी सुद्धा त्या प्रश्नामध्ये हिंट आपल्याला दिली होती की त्या दोन क्रमवार येणाऱ्या विषम संख्या म्हणजे त्यांचा मसावी असणार आहे एक. मग आता आपल्याकडे लसावी आहे मसावी आहे, मग असं जे सूत्र आहे असामायिक अवयवांचा गुणाकार, तर त्याचा आपण इथं उपयोग करू शकतो. असामायिक अवयवांचा गुणाकार बरोबर लसावी छेद मसावी. आता ह्या दोन्ही किमती इथं ठेवूया. लसावी आपल्याला दिला एकशे पंच्याण्णव छेद मसावी एक, एकशे पंच्याण्णव छेद एक म्हणजेच एकशे पंच्याण्णव. हे आपल्याला असामायिक अवयवांचा गुणाकार मिळाला आहे. म्हणजे या एकशे पंच्याण्णवचे आता असे दोन आपल्याला अवयव पाडायचे आहेत ज्यांच्यामध्ये सामायिक काही नसेल, जे ते असामायिक अवयव असतील. मग आता हे शोधायचं कसं, तर ह्या एकशे पंच्याण्णवची आपण फोड पाडू शकतो, कारण ही संख्या काही एवढी लहान नाही की आपण पटकन त्याचे उत्तर शोधू शकू की असामायिक अवयव कोणते की त्यांचा गुणाकार एकशे पंच्याण्णव येईल. मग इथं फॅक्टर्स आपण पाच न भागूया, पाच त्रिक पंधरा, चार शिल्लक राहील, पाच नव्वे पंचेचाळीस, इथं तीन न भाग जाईल, तीन एक तीन, तीन त्रिक नऊ. मग पाच आणि तीन यांचा गुणाकार येईल पंधरा आणि हे तेरा. पंधरा आणि तेरा यांचा गुणाकार एकशे पंच्याण्णव मिळतो. आणि ह्या दोन असामायिक संख्याच आहेत, कारण यांच्यामध्ये सामायिक फॅक्टर काय नाही. म्हणजे या एकशे पंच्याण्णवचे पंधरा आणि तेरा हे दोन अवयव पडतील जे असामायिक अवयव असतील आणि यांचा गुणाकार एकशे पंच्याण्णव आहे. ह्याच्यावरून आता आपण संख्या शोधू शकतो, त्या दोन संख्या. मग त्या दोन संख्या शोधायला काय करायचं, तर ह्या असामायिक अवयवांना जो मसावी आहे त्यांना गुणायचं. मग मसावी आपला एकच आहे, मग पंधरा गुणिले एक पंधरा मिळेल, म्हणजे पहिली संख्या पंधरा. त्याच पद्धतीने तेरा गुणिले एक तेरा. ह्या त्या दोन संख्या आहेत ज्यांचा लसावी एकशे पंच्याण्णव आहे. पण प्रश्न त्या दोन संख्या कोणत्या असा नाही, प्रश्न असा आहे की यांच्या दरम्यान असणारी समसंख्या. मग तेरा आणि पंधरा यांच्या दरम्यान समसंख्या कोणती आहे, चौदा. त्यामुळे ह्या प्रश्नाचं उत्तर आहे आपल्या चौदा. तर अशा पद्धतीने काही वेळेला सरळ सरळ मसावी लसावी न देता असा काहीतरी संबंध त्या दोन्हीच्या मध्ये दिलेला असतो आणि त्याचा उपयोग करून सुद्धा आपण या पद्धतीची उदाहरणं सोडवू शकतो.